काय मागितलं साहेब आम्ही तुमच्याकडनं? सांगा ना, काय मागितलं? का मागितलं? अहो, लहान लेकराची वावडी मोडल्यावर माझी वावडी भरून दे, एवढं बारीक मागणं आमचं. आम्ही तुमची गाडी मागितली नाही की बंगला मागितला नाही. आमचं मोडलेलं घर भरून द्या, एवढं मागणं आमचं. आम्ही फक्त चार भिंतीचं खोपटं मागितलं, तुम्ही काय दिलं? यो रघुताचा सडा. ए यार, खबरदार आहे कायद्याच्या शिपुर्ड्यांनो, जोवर या मातीत शेतकऱ्याची अवलाद जिती आहे तोपर्यंत तुमच्या काट्या आमच्या पाठीवर मोडण्याची ताकद आहे आमच्यात. आमची पोरं ज्या मातीत जातील ना तिथून उगवून येतील आणि तुमच्या काठीचा हिशोब घेतील. यो आमचा असाच रक्ताचा सडा पडत असेल ना तर शेतकऱ्याची मसून वाट्यातील माणसं उठून विचारतील, कुठं आहेत आमच्या जमिनी? जेव्हा त्यांची नजर तुमच्या धरणाच्या पाण्याकडे जाईल ना तेव्हा त्या धरणाच्या पाण्याचं लाल रंगात होईल, लाल लाल रंगात होईल.